शिवसेना महिला आघाडीच्या वतीने स्त्री शक्ती संवाद मेळाव्याचे विधानसभा मतदारसंघनिहाय आयोजन करण्यात आले होते. चिकलठाणा परिसरातील विमानतळाजवळील मातोश्री लॉन येथे पैठण, सिल्लोड, फुलंब्री या 3 मतदारसंघातील आणि जालना रोडवरील पाटीदार भवन येथे पूर्व, पश्चिम, मध्य विधानसभा मतदारसंघातील महिलांचा मेळावा घेण्यात आला. या मेळाव्यात शिवसेना उपनेत्या व प्रवक्त्या संजना घाडी, शिवसेना निरीक्षक प्रियंका घाणेकर, शिवसेनेच्या माजी नगरसेविका व निरीक्षक सोनम जामसुतकर यांनी मार्गदर्शन केले.
ठकूबाई कोथंबीर यांचं पण आगमन झालेलं आहे. सर्वांनी टाळ्या वाजवा. आपल्या
अधिकारी मेळावा या कार्यक्रमासाठी मुंबईहून आलेल्या संजनाताई दाडी, तसेच अस्मिताताई गायकवाड, प्रियंकाताई घाणेकर, सोनमताई जामसुतकर या सर्वांचं हार्दिक स्वागत. तसेच स्टेजवरती जमलेल्या माझ्या सन्माननीय व्यासपीठ आणि सर्व समोर बसलेल्या माझ्या बंधू भगिनींनो, आधीच वेळ झालेली आहे पण बोलणं गरजेचं आहे, कारण आज आपण बोललो नाही तर यांना कळणार कसे. महिला आणि मुलींवरती जे अत्याचार होत चाललेले आहेत या सरकारच्या काळात, हे 40 चोर, अलीबाबा 40 चोर यांनी सर्व महिला आणि मुली यांच्यावरती यांचं जसं सरकार यांचं बसलेलं आहे तसं यांनी पूर्ण महिलांच्या आणि मुलींच्या समस्या म्हणजे पूर्ण कुठे सुरक्षित नाही महिला आणि मुली. तसेच आपल्या बदलापूरची घटना झाली, अनेकाचे मुद्दे आहेत महिलांचे, मुलींचे अत्याचार मुलींवर होत आहे, हत्या होत आहे, बलात्कार होत आहे. महिला सुरक्षित आहेत का या राज्यामध्ये? सांगा तुम्ही, महिला सुरक्षित आहेत का? याच्यासाठी विधानसभा येऊन ठेपलेली आहे, तर आपल्याला आपल्या मतदानातून दाखवून द्यायचं आहे की महिला आणि मुलींची जे सुरक्षा करेल ते सरकार आम्हाला पाहिजे. असे आमचे कुटुंब प्रमुख उद्धवसाहेब ठाकरे हे मुख्यमंत्री झाले पाहिजेत. आणि जसं त्यांनी आमच्या सरकारवरती आमचे आमदार चोरून आणि आमचे सरकार पाडलं, तसं त्यांना आपल्याला उत्तर द्यायचं आहे. एक पक्ष, एक निष्ठा आणि एक मताने सर्वांनी एकजूट होऊन आपल्या सरकार आलं पाहिजे, ही सर्वांना मी विनंती करते. महिला, मुली यांची सुरक्षा झाली पाहिजे, यासाठी आपल्याला आपल्या शिवसेनेचं सरकार आलं पाहिजे.
मार्गदर्शनानुसार आजचा स्त्री शक्ती संवाद मेळावा जो इथे आयोजित करण्यात आलेला आहे त्या मेळाव्यास उपस्थितीत आपल्या उपनेत्या सौ संजनाताई घाडी, आपल्या सहकारी सौ सोनम जामसुतकरताई, त्याचप्रमाणे जिल्हा संघटिका आणि आदरणीय व्यासपीठ, त्याचप्रमाणे इथे बसलेल्या संपूर्ण माझ्या महिला भगिनी, बंधू आणि मित्रांनो, आजच्या या स्त्री शक्ती संवाद मेळाव्यासाठी आम्ही आधी उशीर आलो त्याबद्दल आपल्या सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करतो, कारण सोनमताईंनी तुम्हाला प्रास्ताविकतेमध्ये सांगितलेलं आहे की आम्हाला उशीर का झालेला आहे. आज आपण इथे दुपारी 1 वाजल्यापासून आमची वाट बघत आहात आणि आपल्या सगळ्यांबरोबर संवाद साधण्यासाठी आम्ही इथे आलेलो आहोत. रश्मीवनींच्या आदेशानुसार त्याचबरोबर त्यांच्या सूचनेनुसार संपूर्ण Maharashtra भर आपल्या 12 टीम गेलेल्या आहेत. त्या 12 टीममध्ये प्रत्येकी 4-4 5-5 जणी उपनेते आहेत, निरीक्षक आहेत, संपर्क संघटिका आहेत. का तर आपल्या Maharashtra तील सगळ्या आया बहिणींबरोबर संवाद साधण्यासाठी, त्यांचे मनोगत ऐकून घेण्यासाठी आणि त्यांच्यावरील होणाऱ्या अत्याचारांची सगळ्यांची दखल घेण्यासाठी आणि तुम्हाला योग्य प्रकारे कोणतं तुमच्याबरोबर चर्चा करून तुमच्या समस्या निराकरण करण्यासाठी या 12 रणरागिणींच्या टीम अख्ख्या Maharashtra भर फिरत आहे आणि आपल्या सगळ्यांबरोबर संवाद साधून आपल्याला लोकांना तुमच्या समस्येवर योग्य प्रकारे तुम्हाला मार्गदर्शन करून तुम्हाला सुशिक्षित करून आणि तुमच्यातर्फे तुमच्यामुळे समाज हा सुशिक्षित झाला पाहिजे, समाजातील स्त्रिया सुरक्षित झाल्या पाहिजे, या हेतूमुळे आज आम्ही इथे सगळे आपल्यासोबत उपस्थित आहोत. आजचा स्त्री शक्ती संवाद दौरा आपल्या सगळ्यांना याची कल्पना आहे. आता बहुतेक व्यक्तींनी सांगितलेलं आहे तिथे की Maharashtra त जे काही चाललेलं आहे, गेल्या 3 वर्षामध्ये जे काही सरकार आलेलं आहे त्या सरकारने अनेक फसव्या योजना आपल्याला आणलेल्या आहेत. सगळ्यात मोठा प्रश्न आहे तो Maharashtra तील बेरोजगार तरुणांचा. Maharashtra तील कित्येक मोठे प्रकल्प असतील, मग ते वेदांता फॉक्स